कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची भाग बावीस. कुंभकोण दक्षिणेतील एक प्रसिद्ध आध्यात्मिक स्थान. इसवी सन एक हजार आठशे सुरू होते. कुंभकोणमचा इतिहास हा इसवी सन पूर्व दोनशे वर्षांपासूनचा आहे. परंतु त्याची ख्याती नवव्या ते बाराव्या शतकात चोलाराजांच्या साम्राज्यामुळे सर्वत्र आणि सर्वदूर पसरली. कुंभकोणम हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाराखाली आले होते. कुंभकोणम हे मंदिरांचे प्रसिद्ध शहर म्हणून ओळखले जायचे, कारण ह्या शहराच्या परिसरात तगोदी थोडकी नाही तर काही हजार मंदिरे आहेत. प्रत्यक्ष सूर्यनारायणाने पराशिवाची तपश्चर्या या स्थानी केली होती अशी ही एक आख्यायिका इथे प्रसिद्ध आहे. इथे शैव आणि वैष्णव ह्या दोन्ही पंथांची विपुल मंदिरे आहेत. या पवित्र अशा कुंभकोण नगरीमध्ये श्री नारायण यती नावाचे एक सिद्ध संन्यासी राहत असत. साठी उलटून गेलेल्या श्री नारायण यतींचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी होते. त्यांचे उंचेपुरे शरीर, तेजस्वी मुद्रा आणि करारी नजर पाहताच बघणाऱ्याच्या मनात आदर उत्पन्न करत असे. कुंभकोणम येथे नारायण यतींचे आगमन ते अवघे बारा वर्षांचे असताना झाले होते. दक्षिणेतच असलेल्या कांचीपुरमहून ते कुंभकोणम येथे विद्या ग्रहण करण्यास आले. परमेश्वर प्राप्तीची प्रबळ इच्छा असणाऱ्या ह्या बारा वर्षाच्या मुलाने पुढची बारा वर्षे गुरुकुलात राहून सर्व वेदांचे उत्तम अध्ययन केले. संस्कृत भाषेवर तर त्यांचे विशेष प्रभुत्व होते. शैवपंथ अनुसरणारे नारायण यती विद्या अध्ययनानंतरही जवळजवळ चार दशके कुंभकोणमध्येच राहून श्री विद्येची उपासना करत असत. गावातच ते एका छोट्या कुटीत राहत असत. दररोज सकाळी स्नानसंध्या आणि पूजा आटोपून ब्याच मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा त्यांचा क्रम होता. बाकी दिवसाचा संपूर्ण वेळ ते श्री विद्या आराधना करण्यात मग्न असत. नारायण यती हे एकभुक्तम व्रत पाळत. संध्याकाळी त्यांच्या कुटीत पाठशाला भरे आणि काही मोजक्या विद्यार्थ्यांना ते श्रीविद्या उपासना शिकवत. श्रीविद्या उपासना ही गुरुकडून विधिवत दीक्षा घेऊन शिकल्यास त्याचा सर्वोच्च लाभ होऊन साधकाच्या आयुष्यात समतोल राहतो. आत्मानुभव करून देणारी ही श्रीविद्या धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ह्या चारही पुरुषार्थांची प्राप्ती साधकास करवून देते. अत्यंत निरीच्छ असणारे संन्यस्त नारायण यती ही उपासना अत्यंत भक्तिपूर्वक करत.
त्यांच्या पूजा घरात देवीचे प्रतीक असलेले एक मोठे महामेरू श्री यंत्र होते. महामेरू श्री यंत्र म्हणजेच श्री यंत्राचे त्रिमिती रूप. रोज पूजेच्या वेळी ललिता सहस्त्रनामाचा पाठ करून श्री नारायण ती त्या मेरूवर कुंकुमार्चन करत असत. त्यांची कुटी वर्षानुवर्षे केलेल्या ह्या उपासनेमुळे अतिशय पवित्र आणि दिव्य स्पंदनाने रंगलेली असायची. एकदा शिवरात्रीच्या दिवशी नारायण तिनी महारुद्रपाठ करण्याचे ठरवले. सर्व विद्यार्थी तयारीस लागले. संध्याकाळी सहा, रात्री नऊ, मध्यरात्री बारा, पहाटे तीन आणि सकाळी सहा असे रुद्रपाठ करण्याचे ठरले. नारायण तिनी सर्व विद्यार्थ्यांना मुबलक बिल्वपत्रे पराशिवाच्या रुद्र स्वाहाकारासाठी आणण्यास सांगितले होते. शिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी सर्व जण जमले. पराशिवाची पूजा चालू झाली. पूजा करते वेळी बिल्वपत्रांचे शिवाच्या पिंडीवर अर्चन होत होते. एक आवर्तन पुरे झाले. शिवपिंडीवर बिल्वपत्रांचा ढीग जमा झाला होता. पुढील पूजेच्या आवर्तनास सुरुवात करण्यापूर्वी नारायण तिनी आधी शिवपिंडीवर अर्चन केलेली बिल्वपत्रे काढण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ती सर्व बिल्वपत्रे नसून तुलसीदले होती. नारायण ती स्तंभित झाले. विद्यार्थीही हा प्रकार पाहून भांबावले होते. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या व सकाळी सहा वाजताच्या पाचव्या अर्चनेच्या नंतरही असेच घडले. नारायण ती विचारात पडले की आपले काही चुकले आहे का? त्यांनी पराशिवाची हात जोडून माफी मागितली. या घटनेनंतर काही दिवस उलटून गेले. नारायण यतींना हरिहराची एकात्मता माहीत असली तरीही शैवपंथ अनुसरणाया त्यांना मनात मात्र रुद्रपाठाच्या वेळी बिल्वपत्रांची तुलसी दले झाल्याचे टोचत होते. त्यांना आपली पूजा व भक्ती अपुरी आहे असे वाटू लागले. कर्दळीवनात आपल्या गुहेत योगीराज धुनीकडे एकटक पाहत बसले होते. रात्र झाली होती. बाहेरील जंगलात हिंस्त्र पशूंचे आवाज येत होते. आज एका सिद्धांत द्वैतातून अद्वैताकडे नेण्याची वेळ आली होती. योगीराजांनी आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. अंधाया रात्री योगीराज गुहेबाहेर पडले. मध्यरात्र झाली होती. नारायण यतींच्या मनात आजही विचारांचे काहूर सुरूच होते. त्यामुळे त्यांना झोप लागत नव्हती. अचानक खडावांचा आवाज करीत कोणीतरी आपल्या कुटीबाहेर थांबल्याचा त्यांना भास झाला. नारायण तिनी कुटीचा दरवाजा उघडला. चंद्राच्या मंद प्रकाशात कुटीबाहेर दरवाजात त्रिशूळ आणि कमंडलुधारी योगीराज उभे होते. नारायण ती चपापले. अशा मध्यरात्री दरवाजात उभ्या त्या तेजःपुंज योगीराजांकडे ते पाहू लागले.
त्यांचे दोन्ही हात आपोआपच जोडले गेले. योगीराज कुटीत येऊन बसले. नारायण यतींनी योगीराजांना विचारले, आपण कोण आहात? आपले कोठून येणे झाले आहे? योगीराजांनी आपले नाव अद्वैतानंद असे सांगितले आणि आपण बरेच दुरून आलो आहोत असेही त्यांनी पुढे सांगितले. योगीराज नारायण यतीस म्हणाले, तुझ्याकडे रुद्रपाठाच्या पूजेच्या वेळी झालेल्या घटनेबद्दल तुझ्या मनात अजूनही शंका आहे आणि त्या शंकेचे निरसन करण्यासाठी मी आज येथे आलो आहे. नारायण यतींना हे ऐकून आश्चर्य वाटले की योगीराजांना हे कसे बरे कळले. योगीराज म्हणाले, जास्त वेळ नाही माझ्याकडे. सकाळ व्हायच्या आत आपणास परतले पाहिजे. चल आता आपण दोघे निघू. नारायण यतींना तर काहीच उमजत नव्हते, पण मनातील विचार आणि प्रश्न त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. योगीराजांनी त्रिशूळ उचलला आणि कुटीबाहेर पडून चालण्यास सुरुवात केली. नारायण यतीही योगीराजांच्या पाठोपाठ चालत होते. आता ते दोघे जण कुंभकोणच्या वेशीबाहेर आले होते. जंगलाचा भाग सुरू झाला. सगळीकडे अंधार पसरला होता. थोडे दूर गेल्यावर दाट जंगलात काहीच दिसत नव्हते. फक्त योगीराजांच्या खडावा आणि त्रिशूळाचा आवाज त्या निरव शांततेस भेदत होता. आता योगीराजांनी नारायण यतीस आपला हात धरण्यास सांगितले. थोडा वेळ चालल्यावर सूर्य नुकताच उगवू लागला असल्याचे जाणवले. पहाटेचा मंद प्रकाश दिसू लागला. नारायण यती आणखीनच चकित झाले. मध्यरात्री नंतर फार समय सरला नव्हता, तरीही इतक्यातच सूर्यनारायणाचे आगमन पाहून ते भांबावले होते. आता ते जंगलाच्या थोडे बाहेर आले होते, परंतु तो भाग नारायण यतींना ओळखीचा वाटत नव्हता. नारायण यतींनी योगीराजांना विचारले, महात्मन, आपण कोठे आलो आहोत? योगीराज उत्तरले, आता आपण यशोधरपुरात पोहोचलो आहोत. आपण कुंभकोणपासून हजार योजने पूर्वेकडे आलो आहोत. येथे सूर्योदयाची वेळ झाली आहे. काही दाखवण्यासाठी मी तुला येथे घेऊन आलो आहे. दोघे जण पुनश्च चालू लागले. अगदी थोडेसेच पुढे जाताच परत जंगल दिसू लागले व थोडे आत जाताच एक प्रचंड मोठे मंदिरासारखे काहीतरी गर्द झाडांच्या पाठीमागे होते. नारायण यती योगीराजांच्या पाठी चालतच होते. आता त्यांना समोर एका प्रचंड वास्तूचे दर्शन झाले. महालासारख्या दिसणाऱ्या त्या वास्तूभोवती पाण्याचे प्रचंड मोठे खंदक होते. त्यावरील असलेला लांब पूल पार करून योगीराज नारायण यतींना घेऊन त्या वास्तूच्या मुख्य द्वाराच्या पायऱ्या चढू लागले. ती भग्न मंदिरासारखी दिसणारी वास्तू वालुकाश्माच्या म्हणजेच स्टोनच्या प्रस्तरापासून बनलेली होती.
त्या वास्तूचा आकार व विस्तार निव्वळ कल्पनेच्या पलीकडे होता. योगीराजांनी मुख्य दरवाजा ओलांडला आणि ते थांबले. योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि चारी दिशांना फिरवला. आणि काय आश्चर्य! संपूर्णपणे भग्नावस्थेत असलेली ती वास्तू जिवंत झाली. चारीकडे लक्षदीप उजळले. आता ती वास्तू भग्नावस्थेत नव्हती. ती दोन हजार वर्षांपूर्वी जशी संपन्न आणि सुखरूप होती तशीच नारायण यतींना दिसू लागली. नारायण यती डोळे विस्फारून पाहू लागले. त्या वास्तूच्या प्रांगणात मध्यभागी तीन भली मोठी गोपुरे उजळत होती. मध्यास असलेल्या गोपुरावर महामेरूचे म्हणजे श्री यंत्राच्या त्रिमिती रूपाचे उत्तम कोरीव काम केले होते. मंदिराच्या चहुबाजूंना खंदकांमध्ये पाणी होते. मध्यस्थित असलेल्या गोपुरावरील मेरू पर्वताच्या कोरीव लेण्याच्या खालील भागी सभोवताली समुद्रमंथनाच्या दृश्याचे कोरीव काम होते. योगीराज नारायण यतींना घेऊन कंबोडियामधील सियाम रीपच्या उत्तरेकडे असलेल्या पृथ्वीवरील सर्वात मोठ्या वराहवैष्णू लोक मंदिरात पोहोचले होते, ज्याला सध्या अंकोरवाट असे म्हणतात. योगीराज आता मध्यभागी असलेल्या गोपुराखालील मंदिरात पोहोचले. नारायण यतीही त्यांच्या पाठोपाठ होतेच आणि सर्व दृश्य विस्मयाने पाहत होते. मुख्य मंदिरात मध्यभागी भगवान श्री विष्णूंची जवळजवळ दीडशे फूट उंच मनोहारी सुवर्णाची मूर्ती होती. सात फूट उंच त्रिशूळ कमंडलुधारी योगीराज त्या सुवर्णमयी मूर्तीच्या पायथ्याशी उभे राहून नारायण यतींना सांगू लागले, मध्ययुगात माझ्या आज्ञेने हे वराहवैष्णू लोक मंदिर विश्वकर्मा याने निर्माण केले. हे मंदिर संपूर्ण पृथ्वीतलावर एकमेवाद्वितीय असून श्री महाविष्णूंच्या गर्भगृहाच्या गोपुरावर मेरुपर्वताचे कोरीव काम मीच त्यास करण्यास सांगितले होते. पुढे माझ्या पृथ्वीवरील अवतरणाच्या वेळी म्हणजे इसवी सन एक हजार एकशे चाळीस ते एक हजार एकशे पंचेचाळीसच्या सुमारास ख्मेर वंशातील राजा सूर्यवर्मन दुसरा याने मंदिराच्या पुनरुज्जीवनास प्रारंभ केला. तू मागील एका जन्मात सूर्यवर्मन राजाचा राजपुरोहित होतास. तुझ्या हस्ते येथे श्री महाविष्णूवर हजारो तुलसी दलांची अर्चने झाली आहे. नंतरच्या काळात येथे बौद्धांचे वर्चस्व राहिले. परंतु तुझ्या ह्या मंदिराबद्दल तुला असलेल्या आंतरिक ओढीमुळे तू निऑन डांग आणि हेमचू असे तुझे दोन जन्म तू बौद्ध भिक्षू होऊन याच मंदिराच्या सेवेत व्यतीत केले आहेस. तुझ्या असीम पुण्यकर्मामुळे आता तुझा जन्म तसेच कार्य कुंभकोण येथे जम्बूद्वीपावर चालले आहे.
या जन्मी ही तुझी श्री विद्या उपासना म्हणजे मेरुपूजा मनःपूर्वक असल्याने रुद्रपाठाच्या वेळी तू केलेली बिल्वार्चना ही श्री महाविष्णूंनी मस्तकावर धारण केलेल्या मेरूमध्ये तुलसीदले म्हणून स्वीकारली. योगीराजांनी अत्यंत प्रेमपूर्वक श्री नारायण यतींकडे पाहिले आणि पुढे सांगू लागले, हे निष्पाप मुला, मी स्वतः मूळपुरुष श्री महाविष्णू आहे. मेरुस्थानी असलेली भगवती सुद्धा मीच आहे. मीच तो पराशिव आहे. द्वैतात रमलेल्या तुझ्या जीवाला अद्वैताची झलक दाखविण्यासाठी मीच तुझ्या बिल्वपत्रांची तुलसीदले केली होती. नारायण यतींचे मन आता अतीव समाधानाने भरून गेले. त्यांच्या मनाची तगमग पूर्णतः शमली होती आणि आता त्या जागी एक शांत, तृप्त भावना होती. त्यांनी अत्यंत भक्तिभावाने योगीराजांना प्रणिपात केला आणि क्षणभर नयन मिटले. पुनश्च डोळे उघडून त्यांनी योगीराजांकडे पाहिले. त्यांचे हात जोडलेलेच होते. श्री महाविष्णूच्या त्या भव्य मूर्ती खाली त्रिशूळधारी योगीराजही आता सुवर्णमय दिसत होते. मंदिर सुवर्ण, महाविष्णू सुवर्णाचे, मेरू शिखर सुवर्णाचे, सर्वत्र सुवर्णच सुवर्ण. नारायण यतींचे डोळे आता भरले होते. त्यांनी योगीराजांच्या चरणास घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, हे परमात्मा प्रभो, सोडवा आता मला ह्या जन्म मृत्यूच्या फेयातून. योगीराजांनी नारायण यतींच्या डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझे कल्याण असो. तथास्तु. चल, आता आपल्याला निघायला हवे. आपण कुंभकोणच्या पूर्व दिशेस हजार योजने आलो आहोत. क्रमशः. हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.